अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत देशातल्या विविध रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यात येतोय, त्यांना रिडेव्हलप करण्यात येत आहे आणि अशातच या अमृत भारत योजनेमध्ये मुंबईतल्या सुद्धा महत्त्वाच्या रेल्वे स्थानकातला, महाराष्ट्रातल्या महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांचा यात समावेश आहे आणि त्यापैकीच मुंबईतलं एक रेल्वे स्थानक हे आता सुसज्ज तयार करण्यात आलेलं आहे. याच योजनेअंतर्गत मुंबईतलं परळ रेल्वे स्थानक जे आहे ते आता त्याला नवीन जो साज आहे तो या परळ रेल्वे स्थानकाला मिळालेला आहे. अमृत भारत योजनेअंतर्गत मागील 2 वर्षांपासून मुंबईतल्या आणि देशभरातल्या अनेक रेल्वे स्थानकांचा कायापालट करण्यात येतोय आणि त्यापैकीच मुंबईतल्या परळ रेल्वे स्थानकाचं जे काम आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. त्यापैकी नवीन जे स्टेशन मास्टर ऑफिस असेल किंवा तिकीट काउंटर असेल यासारख्या ज्या सुविधा आहेत त्या नागरिकांना देण्यात येतील. त्याचसोबत वॉशरूमची जी सेवा असते महिला प्रवासी किंवा इतर प्रवाशांसाठी ती सुद्धा इथं करण्यात आलेली आहे. त्याचसोबत RPF police असतील या सगळ्यांसाठीच आता नवीन ऑफिसेस या नव्या इमारतीत करण्यात आलेले आहेत. जुनी इमारत पाडून, जुनं बांधकाम पाडून त्या जागी नवं जे बांधकाम आहे ते आता ह्या परळ रेल्वे स्थानकामध्ये करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांना किंवा इथल्या प्रवाशांना सुसज्ज असं एक नवं परळ रेल्वे स्थानक आता ह्या योजनेअंतर्गत मुंबईकरांना आणि इथल्या प्रवाशांना मिळणार आहे. त्याचसोबत आणखी महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात असा येतो की एक जुना जो ब्रिज आहे किंवा जुना जो जिना आहे तो जिना मात्र अद्यापही त्याचं काम जे आहे ते सुरू झालेलं नाही आहे. खरं तर परळ रेल्वे स्थानकामधून जे प्रवासी प्रवास करतात त्यामध्ये बहुतांश जे प्रवासी असतात ते रुग्ण असतात, कारण परळमध्येच टाटा, KM Wadia असे महत्त्वाचे जे हॉस्पिटल्स आहेत ती रुग्णालयं जी आहेत ती या परळ भागात असतात. त्यामुळे कामावर जाणारे जे प्रवासी असतात त्यांच्यासोबत रुग्णालयांमध्ये जाणारे, उपचार घेणारे रुग्णसुद्धा याच भागात असतात आणि रुग्णांचीच किंवा इथल्या प्रवाशांची मागणी असल्याचं सुद्धा इथल्या स्टेशन मास्तरांनी सांगितलं. आणि प्रवाशांच्या मागणीचा विचार करता लवकरच जो जुना पूल आहे किंवा जो जुना जिना आहे तो जुना जिना पाडून लवकरच तिथं इलेक्ट्रिक नवीन जो सरकता जिना आहे तो सुद्धा करण्यात येणार आहे. प्लॅटफॉर्म्स जे असतील सुसज्ज असे त्या सगळ्या प्लॅटफॉर्म्सना हा जो जिना आहे तो जोडण्यात येणार आहे आणि त्यामुळेच प्रवाशांचा वेळ वाचणार आहे, प्रवाशांचा जो प्रवास आहे तो सुकर होणार आहे. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत अनेक रेल्वे स्थानकांची कामं सुरू आहेत, त्यापैकी परळ रेल्वे स्थानकाचं जे काम आहे ते आता पूर्ण झालेलं आहे. त्याचसोबत जो स्टेशनचा आजूबाजूचा परिसर आहे तिथं सुद्धा नागरिकांना चालण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याचसोबत फूड स्टॉल्स जे असतील जे रेल्वेकडनं देण्यात येणार आहेत, फूड स्टॉल्स जे आहेत ते सुद्धा नागरिकांना इथं उपलब्ध होणार आहेत. त्याचसोबत रेल्वे स्थानकाच्या जी समोरची जागा आहे तिथं सुद्धा झाडं लावण्यात येणार आहेत, त्यामुळे परिसरसुद्धा हिरवळ जी आहे ती परिसरात राहणार आहे. आणि याच सगळ्याचा जो आढावा आहे तो या व्हिडिओमधनं घेतलेला आहे. मुंबईतल्या आता आणखीन कोणत्या स्टेशन्सची जी कामं आहेत ती आता टप्प्याटप्प्यानं पुढे येतील अशी सुद्धा जी माहिती आहे ती सुद्धा रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. परळ रेल्वे स्थानकाचं जे काम आहे ते बऱ्यापैकी झालेलं आहे. फक्त एक जो जिना आहे तो जिना प्रवाशांच्या सोयीनुसार, कारण संपूर्ण दिवसभरात तिथं मोठ्या प्रमाणावर प्रवाशांची वर्दळ असते, त्यामुळेच ट्रेनच्या वेळा आणि प्रवाशांच्या वेळा याचा विचार करता टप्प्याटप्प्यानं हे जे जुना पुलाचं किंवा जुन्या जिन्याचं जे काम आहे ते जिन्याचं काम करण्यात येणार आहे. त्यामुळेच आता इतर जी रेल्वे स्थानकं आहेत त्यांचं कामसुद्धा टप्प्याटप्प्यानं या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत करण्यात येणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, परळ.